नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात तुम्हा सर्वांना माहीतच आहे. आता आम्ही हाँगकाँगमध्ये आहोत आणि हाँगकाँगमधला हा आमचा दुसरा दिवस आहे आणि आम्ही जाणार आहोत आज विक्टोरिया पीक या ठिकाणी आणि खूप सुंदर प्लेस आहे ती आणि एक एका स्पेशल ट्रॅमने आम्ही जाणार आहोत आणि हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार. सकाळीच भरपूर पाऊस झाला, पण काय थंडी वाजत आहे, गरम होतं. तुम्हाला सांगितलं इथलं वातावरण कसं दमट आहे आणि आमची तयारीसुद्धा झालेली आहे. नऊ वाजलेले आहे सकाळचे. आजचा स्पेशल लुक तुम्हाला मी दाखवते. आ- आजचा आउटफिट हा आहे माझा मस्टर्ड कलरचा आणि प्युअर कॉटनचा हा ड्रेस आहे आणि याची डिझाईन मला खूप आवडली. थोडासा वेगळा आहे पॅटर्न, तुम्ही बघू शकता. आणि स्पेशल लुक असा आहे, अशी हेअरस्टाईल केलेली आहे आज मी. तर कसा वाटला हा लुक मला नक्की सांगा. परिबेलाची पण तयारी झालेली आहे, मगाशीच त्यांचं आवरून घेतलं मी. बेलानी आला होता बेल हेअर बँड लावला.
हे घे तुझं बॅग.
ते चला निघायचं.
आम्ही हॅलो क्लिप लावला आणि मम्मीने
अरे वा.
आम्ही आता टॅक्सी बुक केलेली आहे. काल पब्लिक ट्रान्सपोर्ट यूज केलं, आज टॅक्सीने जाणार आहोत आणि आम्हाला जिथून ट्रॅम घ्यायची आहे ना डायरेक्ट तिथेच जाणार आहोत आम्ही.
खाली गेले दोन्ही विंडाने
आता एका मिनिटात येईल. आणि एक गोष्ट चांगली आहे, साऊथ कोरियामध्ये कसं खूप लोकांना जास्त इंग्लिश येत नव्हती, जपानमध्ये पण अगदी तसंच होतं, पण हाँगकाँगला सर्व इंग्लिश बोलतात आणि इथे सगळं इंग्लिशमध्ये सुद्धा आहे. असं आतापर्यंत आम्ही ज्या लोकांशी बोललो त्या लोकांबद्दल असं वाटलं नाही की यांना इंग्लिश येते, सगळेच एकदम चांगले इंग्लिश बोलतात.
हो,
तर इथली टॅक्सी तुम्हाला दाखवते मी, हे बघा, मागे बसलेली आहे, माणूस पुढे बसले.
बेला काय बोलले बेला?
आम्ही पोहोचलो आहोत आणि तुम्हाला इथे दिसत असेल the peak tram, हे बघा. तर इथून आपल्याला जायचं आहे ना, खालून जायचं.
इथून खालून जायचं आपल्याला.
चल बेला.
हाँगकाँगला सर्व ठिकाणी इतक्या हाय बिल्डिंग्स आहे आणि समोरची बिल्डिंग बघा कशी आहे ती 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 मधली.
हो हो ना, तेच बघते.
तर इथून घ्यायचे आहे आपल्याला ट्रॅम.
म्हणजे विक्टोरिया टायमाला सगळं काय कसं असतं?
ते ना छान एकदम. आपण तिथून वरतून ना पूर्ण हाँगकाँग सिटी बघू. हे बघ हाँगकाँगचे हे जॅकी चॅन.
इथे जॅकी चॅनचा स्टॅच्यू आहे, तुम्ही बघू शकता. आणि मला लहानपणापासून जॅकी चॅन खूप आवडायचे आणि ते स्पेशली हाँगकाँगचेच होते. आणि इथे मदाम तुसाद सुद्धा आहे आणि आपल्याला इथूनच तिकीट्स घ्यायचे आहे, जी स्पेशल ट्रॅम आहे त्याची. तर हे बघा, आम्ही फोटोज काढले होते. चला जाऊया आता आपण. हो, हे बघा, इथे ही छोटीशी ट्रेन बनवलेली आहे. तर अगोदर तिकीटची जी सिस्टीम होती अशी होती, तुम्हाला जाऊन दाखव. आणि ड्रेस कोड तसा होता अगोदर.
इथे पूर्ण हा जो एरिया आहे ए सी एरिया, कम्प्लिटली कूल.
हम्म
बाहेर तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला खूप दमट वातावरण मिळतं आणि इथे एकदम कूल.
स्कॅन करायचं, हे तिकीट्स आहे.
पुढे
चला
दे मेरा पप्पाला.
ये, हे बघा पाहता का. चला हे तिकीट्स घ्या, परीकडनं कलेक्ट कर, परीबेलाकडनं कलेक्ट कर.
घेतलं मॅडम,
तर इथे यायचं असेल तर तुम्ही तिकीट्स ऑनलाईन सुद्धा बुक करू शकता आणि मग नाहीतर क्यूमध्ये सुद्धा थांबू शकता.
हा घेऊ शकता.
ॲक्च्युली खूप गर्दी झालेली आहे, तरी आम्ही नऊ पर्यंत पोहोचलो, सव्वा नऊला सव्वा नऊला पोहोचलो. काही काही लोक सातलाच येतात. आम्ही थांबलो तर त्याच्या मागे किती लोक आले होते.
हो,
हे बघा, असं ही जी ट्रॅम आहे, स्पेशल ट्रॅम अशी वरतून जाते अशी. हे बघा, ही ट्रॅम आहे अशी.
भरपूर मोठी ट्रेन आहे ती.
हो, आम्ही ट्रॅम मध्ये बसलेलो आहोत. हे बघा, आता निघू. सुरू झालेली आहे ट्रॅम. खूप भारी वाटते ते.
जर तुम्हाला पायी जायचं असेल तर तुम्ही पायी सुद्धा जाऊ शकतात. पण ठीक आहे, सगळं ठीक आहे, सर्व ठिकाणी सेमच व्ह्यू दिसतो.
ऍक्च्युली खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय. बघा इतकी ग्रीनरी आहे आजूबाजूला. आणि नॉर्मली कसं अशी वरती ट्रॅम जाते तर एक छोटे छोटी असते, पण ही आहे ना बऱ्यापैकी मोठी आहे आणि हा एक्सपिरियन्स खरंच खूप मस्त आहे. आजूबाजूला ग्रीनरी आणि वरती अशी ट्रॅम जाते, भारी वाटते. आणि वर वरचा जो रूफ आहे पूर्ण ग्लासचा आहे, त्यामुळे आपल्याला वरचा सुद्धा व्ह्यू बघायला मिळतो.
आपण वन आवर लेट.
थोडस असं जंगल टाईप.
असं वाटतं बिल्डिंग वाकडं झालेलं
हो ना.
आहे. <laughs> शॉपच शॉप. चला आपण पुढे जाऊया लवकर, चला.
इथला कॅफेटेरिया एरिया किती सुंदर आहे बघा, एकदम चायनीज टाईप, ट्रेडिशनल एकदम.
ट्रेडिशनल एकदम.
तर आम्ही पायनॅपल बन घेतला, परिबेलाला काय खायचं नव्हतं, त्यांना बिस्किट्स खायचे होते जे लहानपणी आपण खायचो. आणि आम्ही कॉफी सुद्धा मागवली. हे बघा यांना हे खायचं.
<laughs> छान टेबल घेतला यांनी.
हो ना, आम्ही ओपन
पण परिवार आपण तिथे ज- बसायचं का? इथे ना लोक येतात ना, मग तुला डिफिकल्ट होईल, तुला डिस्टर्ब होईल.
तिथे बसा सोफ्यावर, तुम्हाला तुम्हाला ओपन करू.
हा जो आपण बन घेतलेला आहे हा आहे पायनॅपल बन, इथला ट्रेडिशनल बन आहे.
हम्म,
म्हटलं तर ट्राय करू आणि जास्त ऑप्शन नव्हते व्हेजिटेरियनमध्ये. हम्म, छान, मस्त सॉफ्ट आहे.
छान सॉफ्ट.
मी टिश्यू पेपर पण घेऊन येतो.
हम्म,
आणि इथे ही कॉफी, कॅपेचिनो नाही आहे.
चहा आधीच. हा, नॉर्मल लाते.
हम्म,
ठीक आहे.
आमचं खाऊन झालं आणि आता आम्ही वरच्या फ्लोअरला जात आहोत. पण एक प्रॉब्लेम झालेला आहे इथे का इथून आपण वरतून पूर्ण हाँगकाँग सिटी बघू शकतो, पण आता काय झालेलं आहे, धुका आलेला आहे आणि धुकांमुळे ना पूर्ण जी सिटी आहे ती झाकून गेलेली आहे, त्यामुळे ना नुसतं धुकं धुकं दिसते आजूबाजूला. आता बघू थोडा वेळ वाट बघू, कारण की सकाळीच एवढा भरपूर पाऊस झाला ना, त्यामुळे सगळीकडे धुकं आहे. तुम्हाला माझ्या मागे दिसत असेल बघा. आणि इथे भरपूर स्टोर्स आहे इथे, म्हणजे तुम्हाला असं स्पेशल टाइम नसेल नसेल मिळाला शॉपिंग करण्यासाठी, आणि जर इथे येण्याचं झालं तर इथे येऊन शॉपिंग करू शकता. पण हे आम्ही छोटी मोठी जी शॉपिंग आहे, ज्या क्यूट क्यूट वस्तू आहेत त्या आम्ही घेतलेल्या आहे. अदरवाईज असं खूप जास्त अशी शॉपिंग नाही केली आम्ही. तर आता वरच्या साईडला जायचं, इथलं दाखवते तुम्हाला, इतकं छान आहे ना. हा पूर्ण असा सेट तयार केलेला आहे. फोटोज काढताय सर्व, का कोणी का कार जवळ उभं राहून फोटो काढताय, कोणी स्टेप्सवर. हे बघा. चला आता आपण इथे जाऊ.
आपल्याला स्काय टेरेस वरती नाही जायचंय, आपण इथून इथे जाऊ शकतो किंवा इथे जाऊ शकतो.
हा
आता आपण फर्स्ट फ्लोअरला आहोत, तिथून बाहेर जाऊ.
हा हो चल परी.
चला.
हे बघा आपल्याला इथून पूर्ण असा व्ह्यू बघायला मिळतो, पण काहीच नाही दिसत आहे बघा धोकामुळे. बघा ना.
हे क्लाउड
हा
लाव मग बघ असा.
ठीक आहे, तिथून आपल्याला जास्त व्ह्यू दिसला नाही, पण इथे जेव्हा येतो ना, सेकंड फ्लोअरला आहोत आता आम्ही, आणि इथे बघा इतकं सुंदर दिसतंय, म्हणजे असं धुकं आहे पण अजिबात थंडी नाही. आणि काही लोक आहे जे टूरने आलेले आहे, ते बघा तुम्हाला मागे ग्रुप दिसत असतील. आम्हाला खूप सारे कमेंट्स येतात, तुम्ही कसं मॅनेज करता, टूरने जाता का? तर आम्ही टूरने वगैरे जात नाही, आम्ही हे सगळं प्लॅन करतो आणि हे अगोदर पण सांगितलेलं आहे, कारण की टूरने आम्हाला जायला ऍक्च्युली आवडत नाही, म्हणून आम्ही आम्ही स्वतः एवढं सगळं मॅनेज करून सगळं आहे ना प्लॅनिंग करून आम्ही ना हे ट्रॅव्हल करत असतो.
परे चला पुढे चला, चालता चालता.
तर चला आता, हां, जेव्हा तुम्हाला इथे येऊन एखादी प्लेस स्पेसिफिक बघायची असेल तर इथे मग असतात, तुम्हाला ते लोक घेऊन जातात माहिती देण्यासाठी वगैरे, ती जागा दाखवण्यासाठी. ते दोनदा आम्ही केलेलं आहे, माउंट फुजीच्या वेळेस आणि मग नॉर्थ कोरिया साऊथ कोरिया, हा गायडेड टूर होती ती, पण असं एकदम टूरने वगैरे आम्ही जात नाही.
पण ती गायडेड टूर होती.
तर चला आता आपण पुढे जाऊया.
हा हो, इथं एक इंडियन रेस्टॉरंट आहे, राजस्थान रायफल्स नाव आहे त्याचं.
राजस्थान.
येस, बघा ते समोर दिसतंय ना. मी वरती येत होतो त्यावेळी मला मॅपमध्ये दिसलं होतं.
तर आता आपण पुढे चाललो आहोत. हे बघा, भरपूर लोक दिसत आहेत तिथे.
इथून तुम्ही वॉक करू शकता आणि ऍक्च्युली इथून समोरून ते आपल्याला हाय बिल्डिंग्स दिसतात सर्व.
हो, पण ठीक आहे, काय हरकत नाही.
आपण ते टायगर हिलला जातो ना,
हो, हे बघा, इथे पण एक टूर आलेली आहे.
लोणाव आपल्या लोणावळ्यामध्ये टायगर हिल्स पॉइंट आहे आणि इथे आहे लायन्स व्ह्यू पॉइंट.
म्हणजे आपण लाईन्स दिसेल.
लायन्स दिसणार नाही पण नाव ठेवलंय फक्त.
हा, पण छान आहे. तू इथे उभं राहून हे फोटो छान दिसतात.
येस, हे बघा, ही जी ट्रॅम होती आपण
हे बघा, हे किती सुंदर आहे आणि इथे समोर राहून आम्ही फोटोज काढले. खूप छान फोटो झाले आणि खूप गर्दी झालेली आहे इथे. आता आम्ही निघतो. काही फोटोज आम्ही क्लिक केले. हे बघा, इथे कसं आहे वरच्या साईडला तुम्ही बघू शकता. आणि इथे आल्याच्या नंतर तुम्हाला खरंच लोणावळा खंडाळा खंडाळ्याची आठवण येईल.
आपल्याला पुढे वॉक करत जायचंय का अजून?
नाही नाही, बघते मी जस्ट. तर आता परत तिकीट स्कॅन करायचे आहेत.
ठीक आहे बेला, परी तुझं
माझं कुठे?
देतो मी.
आता आम्ही एक्झिट करत आहोत. बघा, इथून असं दिसते ट्रॅम. आता इथून परत आपल्याला ट्रॅम मध्ये बसायचं आहे खाली जाण्यासाठी. आम्ही तिथे थोडंसं फिरलो, खाल्लं आणि परत आता दुसऱ्या ठिकाणी चाललो आहोत. आणि खूप खूप फेमस स्पॉट आहे तो, म्हणजे असा टुरिस्ट स्पॉट नाही आहे, पण का बरं ती प्लेस एवढी फेमस आहे त्याबद्दल मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करेल. आणि हाँगकाँगला जर तुम्ही बघितलं ना, एकदम डिफरंट आहे साऊथ कोरिया आणि जपानपेक्षा. थोडंसं आपल्याला असं बघायला मिळणार, खूप गर्दी, अ, मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स, पण असं गजगज आहे, खूप जवळजवळ आहे. थोडासा पण असा असं एकदम जवळजवळ बिल्डिंग्स आहे, अशी स्पेस नाही आहे. घरं छोटी आहे आणि थोडासा कचरा पण तुम्हाला इथे बघायला मिळणार. अ, म्हणजे एका ठिकाणी हाँगकाँगमध्ये कसं दोन प्रकारची लोकं बघायला मिळतील, थोडी गरीब पण बघायला मिळतील, श्रीमंत पण लोकं बघायला मिळतील. आणि अ, जी श्रीमंत लोकं आहे त्यांचा एरिया थोडासा वेगळा आहे आणि जी जी गरीब लोकं आहे त्यांचा एरिया वेगळा आहे. आणि तुम्हाला माहिती आहे हाँगकाँगमध्ये अ, जागा खूप कमी असल्यामुळे घरं खूप छोटी आहे आणि त्या घरांमध्ये खूप लोकं राहतात. आणि अ, तिथल्या बिल्डिंग्स कशा आहे हे तर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता किती बिल्डिंग्स आहेत आणि इथले जुने बघा ते बस दाखव या नाही छान.
आपल्याला त्याच्यात बसायचं आहे.
हो, तर काल आम्ही बसलो होतो, पण एक दुसरी आहे, अ, त्यामध्ये पण आम्हाला त्या बसमध्ये पण आम्हाला बसायचं आहे. तर सिग्नल लागलेला आहे, चला आपण रस्ता क्रॉस करू.
असेल तर
फायनली आम्ही त्या ठिकाणी पोचलो आहोत आणि याबद्दल मला तुम्हाला माहिती द्यायला नक्कीच आवडणार. इंटरनेटवर सगळ्यात व्हायरल झालेली ती प्लेस आहे आणि त्या अ, ठिकाणचं नाव आहे इक चॉंग बिल्डिंग. याला मॉस मॉन्स्टर बिल्डिंग सुद्धा म्हणतात. मॉन्स्टर बिल्डिंग का म्हणतात आत्ता सांगते मी तुम्हाला, पण थोडं पुढे जाऊया आपण. तुम्हाला या बिल्डिंग दिसत दिसत असतील. खरं सांगू का तुम्हाला, हवा यायला सुद्धा जागा नाहीये, एवढा पॅक बिल्डिंग्स आहे या, तुम्ही बघू शकता. आणि या ज्या बिल्डिंग आहे ना, गव्हर्नमेंटने एकोणीसशे साठमध्ये बांधल्या होत्या आणि तेव्हा अजिबात जागा नव्हती. आणि तुम्हाला बघायला जेव्हा तुम्ही बघणार ना तर असं वाटणार अरे ही एकच बिल्डिंग आहे चारी बाजूने बघा. पण पण ती एक बिल्डिंग नसून पाच बिल्डिंग्स आहे. तर त्या कळून सुद्धा येत नाही. त्याचं कारण हे का, जेव्हा या बिल्डिंग्स बांधत होते ना तर अजिबात जागा नव्हती, अं, तर मग त्यामुळे त्यांना पाच बिल्डिंग्स बांधाव्या लागल्या एकदम लागून लागूनच. आणि इथे मला असं वाटतं हजारो लोक राहतात आणि एकदम छोटे छोटे घरं आहे. जे गरीब लोक असतात अं, ते इथे राहतात. आणि त्याच्यावर त्याच्यावरचा जो व्हिडिओ आहे तो सुद्धा आम्ही बघितला होता आणि खरंच वाईट वाटतं असं बघून. आणि इथे आल्याच्या नंतर तुम्हाला एकदम असं गजगज बघायला मिळणार, असं पॅक पॅक फील होतं ना तसं बघायला मिळणार. हवा यायला सुद्धा जागा नाहीये. हे बघा तुम्हाला दाखवते मी. आणि हीच प्लेस बघायला लोक इथे येतात. आणि आता बघा कलरफुल तर दिसतंय, पण नवीन झालेली बिल्डिंग आहे ती त्याच्यापेक्षा पण उंच आहे. ऍटलिस्ट त्याच्यामध्ये तरी थोडासा गॅप आहे, पण या ज्या बिल्डिंग्स आहे त्या बिल्डिंग्समध्ये तर अजिबातच स्पेस नाहीये.
आणि त्याच्यानंतर मग हळूहळू सगळे शॉप्स वगैरे आहेत. आणि हे ठिकाण एवढं व्हायरल झालं होतं, मला असं वाटतं टिकटॉक आहे ना, टिकटॉकच्या वेळेस ना खूप जास्त व्हायरल झालं होतं. आणि ते लोक आहे ना बघाय, म्हणजे जे लो जेव्हा लोकांनी बघितलं असेल ना तर लोकांना असं वाटायचं अरे आपण पण जाऊ बघू. हे बघा सगळे लोक फोटोज काढतायत.
इकडे तरी थोडी ओपन जागा आहे, पण मी इकडची साईड दाखव दाखवतो आता.
हो.
हे बघा,
आणि अजून एक याच ठिकाणी मॅट्रिक्स मूवीची शूटिंग सुद्धा झाली होती, त्यामुळे मग अजूनच ते फेमस झालं होतं. भरपूर जण फोटोज काढत आहे. मला माहिती आहे आपल्या इथे पण असा एरिया असेल भरपूर, म्हणजे असे बिल्डिंग्स वगैरे जे आहे ना त्या लागूनच असतील. मला माहिती आहे खूप सारे कमेंट्स येतील कोमल अशा ज्या बिल्डिंग्स आहे ते मुंबईमध्ये पण आहे. पण ज्या गोष्टी फेमस आहे तर आता इथे आलो आहोत तर तिथल्या ज्या फेमस गोष्टी आहे त्या मी तुम्हाला दाखवते. आणि ते बघूनच कळतंय जागा नाही, इतकं असं व्हायला लागलं गरम, तर असं म्हणून म्हटलं अगोदर काहीतरी थंड वगैरे पिऊ आपण. आणि माझा आवाज बसलेला आहे, तर आम्हाला काहीतरी थंड प्यावंसं वाटलं कारण की गरम खूप होत होतं. तर मी स्ट्रॉबेरी मिल्कशेक घेतलेला आहे, परिबेलाने ऑरेंज ज्यूस घेतलेला आहे.
स्प्राईट.
काय फॅन्टा घेतला अगं ए, आणि परी तू
फॅन्टा. हा. फॅन्टा.
दोघांनी फॅन्टा घेतला आणि मी आईस लेमनेड नाही सॉरी आईस टी घेतले.
Ice tea.
Yes, हे बघा फ्रेश आईस टी.
हम्म
बेला, अगं गरज नाही आहे स्ट्रॉची, इथूनच प्यायचं आहे.
ॲक्च्युली आम्ही तिथून आलो आणि इथे छोटंसं गार्डन आहे, तुम्हाला दाखवते बघ. बेला गेलेली आहे खेळायला, तोपर्यंत आम्ही मिल्कशेक घेतलेला आहे, मी स्ट्रॉबेरी घेतलेला आहे.
हो बेला मंकी बार्स वरती, हो बेला मंकी बार्स वरती आहे.
हो हां, मी स्ट्रॉबेरी शेक घेतलेला आहे. खेळते परी ती. आणि परी परीने फॅन्टा घेतलं इथे आणि बेलाने पण फॅन्टा घेतलं आणि मनोजने आईस टी घेतलेले आहे. म्हटलं थोडा वेळ बसू आणि आम्ही आता रूमवर जाणार आहोत. हे इथून थोडासा आराम करू, कारण की संध्याकाळी आम्हाला दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे म्हणून. साडेतीन झाले आणि आता आम्ही निघालो आणि कालपेक्षा तर आज जास्त गरम होत आहे. जपानच्या व्हिडिओमध्ये किंवा साऊथ कोरियाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सारखे म्हणताना दिसत असेल का, पण आता इतकं गरम होतंय तुम्हाला काय सांगू, खूप गरम होतंय. आणि एक असे पार्कमध्ये बसले होते ना मी, तर एक आपले इंडियाचेच होते, त्यांच्याशी बोलत होते, ते सांगत होते का माझं घर खूप छोटं आहे पण इतकं गरम होतंय, बापरे. मी बाहेर आले अक्षरशः. आणि इथे काय जास्त काय थंडी वगैरे असं काहीच नाही आहे. मे जून जुलैमध्ये तर याच्यापेक्षा जास्त अजून गरम होतं.